आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
बांधकाम विभागाने केला महापुरुषांचा अवमान, वंचित बहुजन आघाडीकडून टाळे ठोकून ठिय्या आंदोलन. बहुचर्चित विश्रामगृहात दाखल झालेल्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून कार्यालय स्थलांतरावेळी महापुरुषांच्या प्रतिमेची विटंबना झाल्याच्या घटनेवरून खटाव तालुका वंचित बहुजन आघाडीकडून संबंधित अधिकारी व विभागाचा जाहीर निषेध केला. तर संबंधित विभाग प्रमुखावर कार्यवाही करण्याबाबत वंचित बहुजन आघाडीकडून कार्यालयाला टाळे ठोकून काही काळ ठिय्या आंदोलन केले. पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं व आश्वासनानं हे आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले आहे. सदर घटनेचा खटाव तालुका वंचित बहुजन आघाडीकडून निषेध करत पोलीस प्रशासनास लेखी निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये जिल्हा परिषद बांधकाम विभाग वडूज हे कार्यालय वडूज येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात स्थलांतरित करण्यात आले असून या दरम्यान महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा धूळ व अडगळ तसेच पादत्राणे ठेवण्याच्या जागी ठेवण्यात आली होती. हे निदर्शनास आल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे खटाव तालुका नेते गणेश भोसले, भगवान मोरे, सुनील मिसाळ, बाळासाहेब निकाळजे, संदीप काळे आदी कार्यकर्त्यांनी कार्यालय परिसरात घोषणाबाजी करत काही काळ ठिय्या आंदोलन केले. दरम्यान पोलीस प्रशासनाला सदर घटनेची माहिती समजताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी आंदोलनकर्ते यांच्या सकारात्मक चर्चा घडल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी तात्पुरते हे आंदोलन स्थगित केले. दरम्यान विटंबना झालेल्या महापुरुषांच्या फोटोंना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व प्रशासनाच्या वतीनं दुग्धाभिषेक करण्यात आला, तसेच प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी अर्जुन भालेराव, जीवन जगताप, प्रज्ञाशील कांबळे, बाळासाहेब निकाळजे, सदानंद तोरणे, जयवंत सावंत, सुधाकर शिलवंत, सचिन सावंत, अक्षय भोसले, विकास तुपे, डॉक्टर मनोज कांबळे आदींसह इतर कार्यकर्ते हजर होते. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.